हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सकाळचे ना 8 वाजलेत आणि हे बघा किती पसार आहे. कार्तिकचे पप्पा तर गेले कामाला, त्यांचा टिफिन बिफिन सगळं दिलं, ते गेले. त्याच्यानंतर ते गेल्यानंतर मी आणि कार्तिक आहे ना साबुदाणा खिचडी करून खाणार आहे आणि थोडंसंच भिजवलेलं. आणि इथं बघा साबुदाण्याची खिचडी करून घेते. आज आहे शनिवार, तर कार्तिकला पहाटे 4 वाजल्यापासून ताप होता म्हणून आज काय त्याला शाळेत पाठवलं नाही. आणि त्याच्यानंतर मग त्याला म्हटले की शाळेत जाऊ नको, दवाखान्यात जायचं. मग त्याला दवाखान्यात घेऊन जाते. 11 वाजता दवाखाना उघडतो म्हणून 11 वाजता घेऊन जाते. साबुदाणा खिचडी तयार झाली, आता आम्ही खाऊन घेतो. त्याच्याबरोबर आज काय दूध नाही म्हटलं, काळं चायच पियावं लागेल, कारण की काल 4 वाजता फुटलेलं आणि दूध फुटलेलं म्हटल्यावर संध्याकाळी जायचं म्हटल्यावर मला वेळच नाही भेटलं. घरात काम करायचं होतं म्हणून मला जावं लागतं दूध आणायला गेलं तर, पण मग गेलीच नाही. मग आता सकाळ सकाळ जायचं म्हटलं तर बराच वेळ जातो. सकाळ दुकान उघडत नाही, 9च्या नंतरच उघडतं. आणि सकाळ सकाळ मला किती वाजता जायला लागतं, 7 वाजता लागतं. त्याच्यासाठी मला गेलीच नाही म्हणून आता सकाळी 10 वाजता येईल दूधवाला, तेव्हा दूध घेईल. आणि इथं बघा नाश्ता वगैरे आमचं झाला खाऊन वगैरे. आणि कपलं दसरा आहे, नवरात्र चालू आहे म्हटलं तर गॅलरी वगैरे सगळं साफ करून घेते. आणि हे बघा वरची शिडी आणि खालची शिडी असं पॅसेज आहे ना माझा आहे, तर मला साफ करावंच लागेल. आता इथं बघा मी ते मोठं आहे ना साफ करायचं, त्याच्याने मी सगळं साफ करून घेते. आणि इकडे जाळे, आता नवरात्र आहे म्हटलं तर व्यवस्थित साफ करावंच लागेल, त्याच्यासाठी मी आता साफ करून घेते. आता बघा खालचं पण शिड्या पण एवढंपर्यंतच माझं आहे. मग मला ते कसं वाटतं माहिती का, माझ्या दारापुढे येत आहे ना, मला माझं दार कुठपर्यंत आहे ना, मी तिथून सगळं स्वच्छ झाडून घेते. कार्तिकच्या बड्डेच्या वेळी पण झाडून घेतलेलं. आता सगळं घर साफ करायचं म्हटलं गॅलरी पण साफ करून घेते. आणि इथं बघा सगळं व्यवस्थित साफ करून घेते. त्याच्यानंतर साफ करून झाल्यानंतर खालचं पण साफ करून घेते. ती खिडकी आहे ती पण माझ्या ह्याच्यातच येते, पण खालच्या लोकांच्या खालच्या असे 3 फ्लॅट आहेत, वरती त्यांची खिडकी आता मधोमध माझी खिडकी आणि खाली एक जणांची खिडकी आहे असं आहे. तर मग खिडकी पण साफ करून घेते आणि जाळ्या वगैरे सगळं व्यवस्थित काढून घेते. आणि आता कापलं हे तोरण वगैरे आहेत ना, मी शॅम्पूच्या पाण्यात धुवून काढते. निरमा नाही, साबण नाही, काही वापरत नाही. आता हे पण धुवून घेते. आणि उद्या जेव्हा घट बसेल ना, म्हणजे कपलं सोमवारी घट बसतात ते नवरात्र चालू होते, तेव्हा परत तोरण लावणार आहे स्वच्छ धुवून वगैरे, त्याची पंचोपचार पूजा करणार आहे, हळद कुंकू धूप दीप अगरबत्ती. त्याच्यासाठी ते काढलं आता धुवायला. आता हे तोरण लावते. आणि कसं असतं माहीत का, दार कधी असं सुनं सोडायचं नसतं म्हणतात त्याच्यासाठी. आणि हा तोरण कसं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे कसं झालं माहीत का, तोरण लागना आता त्याला ना थोडंसं लांब असं दोरा लावून करावं लागेल, कारण की हे दरवाजा मोठं झालं आणि तोरण छोटं झालं आहे त्याच्यासाठी. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा हा तोरण कसं झाले. आणि मी तुळशीबागमधून पुण्यावरून घेऊन आली आहे, इकडचं नाही साताऱ्यातलं, मी पुण्यावरून 2 तोरण घेऊन आले. आणि कसं आता आता ते काढलं ते कपला असेपर्यंत ते वापरते ते 2 तोरण. त्याच्यानंतर ते धुवायला टाकलं तर हे वापरते. आणि इथं बघा वरतून शिडी पुसत पुसत खाली आली. आता खालची शिडी पण पुसते, तुम्हाला दाखवते. वर जायचे 10 शिडी, खाली उतरायचे 10 शिडी, असे 2 पायऱ्या आहेत ना ते माझे आहेत. मग मी पुसून काढते. तिथून पुसून काढल्यानंतर हे दार पण पुसून काढते. आणि त्याच्यानंतर सकट खाली पण दाखवते तुम्हाला. हे बघा सगळं पुसून घेते तेवढं. आणि तो खाली माझी बादली ठेवली ना तिथपर्यंतच माझं पुसायचं आहे. हे असं रोज न चुकता पुसते, कारण की ते सवयच लागली आल्यापासून पुसायचं, मग तसं रोज पुसते मी. आणि हे सगळं पुसून झाल्यानंतर मग आतलं उरकते सगळं. आणि शनिवार आहे, शनिवार आहे म्हटल्यावर आजच काढले साफसफाई आणि उद्या अमावस्या आहे, असे 2 दिवस मी साफसफाई करणार आहे. बाहेरच्या तर शिड्या पुसून झाले. आता कार्तिकला पहिले दवाखान्यात घेऊन जाते. 11 वाजलेत. आणि इथं बघा मी तयार झाली आणि कार्तिकला घेऊन जाते. आणि कार्तिकला पण सांगितलं तयार व्हायला. आणि त्याला ताप आलाय तरी पण किती मस्ती वगैरे करतो, शांत बसतच नाही. ताप एवढं असं गरम म्हणजे हा भाजा लागले त्याचा अंग, तरी पण असं शांत नाही, खेळतोच तेवढा आणि मस्ती पण तेवढं करते. त्याला नको शांत बस म्हटलं तरी ऐकतच नाही तुम्हा. आणि इथं बघा सायकल काढले आणि एक सर्दी खोकला ताप असं आहे आणि कणकण पण आहे त्याला. आणि त्याला म्हटले की चल दवाखान्यात, तर तो म्हटला की मी सायकलवर येतो. मग तो त्याला म्हटले चल सायकलवर. डॉक्टरला दाखवून आले, त्याला औषध वगैरे दिले. आता घरी आलो. घरी आल्यानंतर त्याला पाणी ताण लागले, पाणी दिलं. त्याच्यानंतर जेवायला बसले, चपात्या केल्यात आणि रात्रीचं आमटी होती, पण मी फेकत नाही, तेच गरम करून आम्ही खातो, कारण की मी रात्रीचं पण शिळं खाते, टाकत नाही. तुम्ही खाता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आमचं जेवण झालं आणि त्याला औषध पाजवते. औषध पाजून झाल्यानंतर मग काम उरकते सगळं. आणि औषध कपलं, औषध आणि जेवल्यानंतर पटापट मी काय त्याला म्हणणार नाही की झोप म्हणून, थोडंफार काम करते. अर्धा एक तासानंतर त्याला झोपवते आणि मला झोपवावं लागेल, कारण की मी झोपवल्याशिवाय तो झोपणारच नाही. मग झोप झोप म्हटलं त्याच्या पाठी तर तो करणारच नाही. आणि इथं बघा दरवाजा, मुख्य दरवाजा आहे ना, स्वच्छ पुसून घेते सगळं आणि आतून बाहेरून सगळं स्वच्छ. आणि नवरात्र चालू झाल्यानंतर तवा पण पुसायचे. आणि त्याच्यानंतर हे बघा सगळं स्वस्तिक बिस्तिक हे सगळं पुसून काढणार आहे. उद्या मग स्वस्तिक वगैरे काढणार आहे जेव्हा घट बसेल तेव्हा, म्हणून आता सगळं काढून घेते. आणि कसं असतं माहिती का, स्वस्तिक वगैरे आपल्या दरवाजाला काढलं की आठवड्यातून एकदा तरी काढायचं, नाही तर दोनदा काढायचं. मी शक्यतो आठवड्यातून एकदाच काढते, गुरुवारी, दर गुरुवारी काढते. आणि इथं बघा सगळं व्यवस्थित पुसून झाल्यानंतर गॅलरीचा दरवाजा पण पुसून घेते. त्याच्या अगोदर बघा मी TV पुसून घेते. त्याच्यानंतर TV ठेवायचं स्टँड आहे ना हे, त्याला थोडंसं पावसामुळे ना फंगस पकडले, ते पण ओल्या कपड्याने ना असं सगळं सगळं स्वच्छ पुसून घेते. कारण की कसं झालं माहिती का, तर समोर गॅलरी आहे आणि खिडक्या पण आहे आणि कसं पाऊस एवढं जोराजोरा झालं की फंगस पकडल्यासारखं होते. हे बघा, माझं शिवण क्लास बरोबर मी आरी वर्क पण करते. हे बघा, 1 मीटरच्या पिसावर आहे आणि ह्याच्यावर शिकायचं असतं, त्याच्यानंतर मग ब्लाऊजवर करायचं असतं. हे करायचं ते दाखवते, कारण की माझं थोडं झालं आहे, अजून बाकी आहे म्हणून. आणि कार्तिकचे पॅड बघा 5 आहेत, 3 तर त्याला गिफ्ट भेटलेत आणि एक तर त्याच्या पप्पाने आणले, 2 जुने आहेत आणि एक त्याच्या पप्पाने आणि 2 आहे ना त्याला गिफ्ट भेटले बड्डेला. आणि ते तसंच आहे, त्याला म्हटले तसं ठेव, एक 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 वापर, नाही तर सगळं एकत्रच वापरतोय. आणि हे त्याचं टेबल आहे, ठेवते मी ते त्याच्यावर, त्याचे पुस्तकं, वह्या, दप्तर बिप्तर सगळं त्याच्यावर ठेवते आणि ते टीव्हीच्या खाली ठेवते. आणि इथं बघा मी मशीन वगैरे सगळं साफ करून घेते. त्या दिवशी मग आपल्या कार्तिकच्या बड्डेच्या दिवशी मशीन आत लावली तेव्हा काढले ना, तेव्हाच पुसूनच घेतलेला. पण कसं असतं माहिती का, खिडकी उघडी असते, हे एकदा धूळ वगैरे येतेच, परत पुसावं लागते. आणि मशीनवर जास्त वेळ आहे ना, धूळ पण चांगलं नसतं, कारण की ती आपली लक्ष्मी असते ना, त्याच्यासाठी मी सारखा हात पुसत असते त्याच्यावर. म्हणजे हात पुसत असते म्हणजे रोज पुसून काढते. आणि इथं बघा गॅलरीचा दरवाजा पण पुसते आणि गॅलरीचा दरवाजा पुसून झाल्यानंतर खिडक्या वगैरे आणि त्याच्यानंतर कार्तिकला पहिले झोपवते. एवढं झाल्यानंतर की आपला हा दरवाजा झाल्यानंतर कार्तिकला झोपवते. कार्तिकला झोपून झाल्यानंतर मग खिडक्या वगैरे सगळं पुसून करते. आणि इथं बघा कसं व्यवस्थित सगळं. आणि कसं असतं माहिती आहे का, बाहेरून धूळ येते बघा, किती वारं सुटतं, लय वारं सुटतं, दन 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 दरवाजा आपडतो त्याच्यासाठी. आणि मग नंतर ते खाच्यात असताना सगळं धूळ वगैरे साठलेले असते ना, त्याच्यासाठी व्यवस्थित सगळं पुसून घ्यावं लागते. आणि तिथं पण, आणि त्याच्यानंतर खिडक्याला पण तसंच करते. खिडकी बघा केवढी मोठी आहे, ती पण व्यवस्थित पुसावं लागते. खिडक्या, दरवाजा हे सगळं आहे ना मी आठवड्यातून एकदा पुसते, म्हणजे कसं शनिवारी. आता इथं बघा खिडक्या वगैरे पुसते. अजून कार्तिकला झोपवायचं आहे, तो म्हटलं की तुझं अर्धं काम तर उरकून दे, मग झोपव मला. तर खिडक्या वगैरे सगळं पुसून घेते. आणि वरतून कसं आहे, त्या बेडशीट पण चेंज करायचे म्हणून त्याला झोपवलं नाही. आणि इथं बेडशीट चेंज करून झाल्यानंतर मग त्याला झोपवते. आणि इथं बघा खिडक्या वगैरे व्यवस्थित पुसून घेते. आणि त्याच्यानंतर ती समोरची खिडक्या पण आहे. आणि असं हे धूळ असते खाच्यात बसते सगळं धूळ वगैरे, ते पण व्यवस्थित मला पुसावं लागतं ते. आणि इथं बघा मी खिडक्या पुसून झाल्यानंतर समोरचं पण पुसून घेते, ते पण पडदे वगैरे काढते. हे बघा इथं बसलाय खेळत कार्तिक. आणि पडदे वगैरे काढते, त्याच्यानंतर मग बेडशीट चेंज केल्यानंतर त्याला झोपवते. आणि इथं बघा ही खिडकी पण व्यवस्थित पुसून घेते. ते पुट्टा आहे ना खेळायला लागतं म्हणून ठेवले ते खिडकीत, मग जसं त्याला खेळते ते खेळते, नंतर मग बाद झाल्यानंतर फेकून टाकते. मग खेळते म्हणून मी पण ठेवते, काय बोलत नाही मग त्याला. इथं बघा सगळं खिडकी व्यवस्थित पुसून घेते.
आणि नवरात्र आहे व्यवस्थित, मग व्यवस्थितच टापटीपमध्ये साफसफाई करायचं म्हटल्यावर. आणि माझी ना काम करायची पद्धत अशी स्टेप बाय स्टेप आहे, मध्ये मध्ये घेत नाही, लाईनीतच घेते, ती सवयच आहे मला. आणि त्याला बघा कसं वरती जाऊन खिडकीत बसला आहे. त्याला म्हटले बाजूला जाऊन बस म्हटलं तर वरती जाऊन बसला आहे. आणि इथं बघा मी बेडशीट चेंज करून घेते. आणि हे तर कार्तिकच्या बड्डेच्या वेळी गेल्या शनिवारीच घातलेलं आणि ह्या शनिवारी काढते, कारण की मी हे सगळं बेडशीट काढून घेते आणि दुसरं हातरते. आणि त्याच्यानंतर मग कार्तिकला मी आता झोपवते. कार्तिकला झोपून झाल्यानंतर पुढचं सगळं काम करून घेते. परत तो असंच धिंगाणा घालत बसते. परत ते ताप उतरणार नाही, त्याला औषध पाजून झोपवलं नाही ना ताप उतरणारच नाही, त्याच्यासाठी मी तसं करणार आहे. आणि इथं सगळी बेडशीट काढून घेतली आणि पुसून वगैरे सगळं घेते. आणि इथं बघा मस्ती कसं करतोय बघा, त्याला शांत बस म्हटलं तर मस्तीच करतोच करतोय. आणि इथं बघा सगळं मी व्यवस्थित काढून घेते आणि सगळं बेड आहे ना मी हलवून घेणार आहे, त्याचं खालचं पण व्यवस्थित पुसून घेते. हे असंच करते. आणि दर शनिवार माझं असलं काम असते बघा, दर शनिवार मला वेळ भेटत नाही, दिवसभर माझं साफसफाई करायला जाते, ती सवयच लागली पहिल्यापासून. दर शनिवारी कसं असतं माहीत का, आपल्या घरात ना अमावस्याला आणि दर शनिवारी ना घरातली दरिंद्री बाहेर काढायचं असतं आणि लक्ष्मी आणि माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूचं स्वागत करायचं असतं. आणि ही दरिंद्री बाहेर गेल्यानंतर मग माता लक्ष्मी येते. आणि आमचं कॅरम बोर्ड आणून नाही म्हटलं तरी लॉकडाऊनच्या अगोदर आणले, त्याला आणले एकच आणि दोनच दिवस खेळला, त्याच्यानंतर असंच पडीक आहे बघा, ते बेडच्या इथंच आहे. आणि मोठा आणलेला पाहिजे, लॉकडाऊनच्या वेळी काय काम नव्हतं, काय नव्हतं, काय खेळायचं म्हणून आणलेलं कॅरम ते तसंच आहे. आणि सोंगट्या पण तसंच पडलेत, मग ते तसंच आहे म्हटलं ते तिथंच असतं ते. त्याच्यानंतर बाहेर ठेवलं, आतमध्ये ठेवलं तर वाकील मग तिथं बेडच्या इथं ठेवलेत. आणि इथं बघा सगळं मी व्यवस्थित सगळं पुसून घेतलं, धूळ बीळ वगैरे. गादी ठेवली, त्याच्यानंतर ते छत्रंजी होती ना ते धुवायला टाकलं. आणि हे चादर आहे, ही चादर आहे ना सोलापूरची चादर आहे आणि माझी मम्मीने दिली आहे ते सोलापूरची चादर सोलापूरवरून. आणि हे बघा कपलं, हे सोलापूरची चादर पण टाकल्यानंतर हलत नाही, त्याच्यावर व्यवस्थित बेडशीट पण राहते, त्याच्यासाठी हे वापरते. आणि छत्रंजी आणि सोलापूरची चादर ह्याच्या बेडवर मी हातरते, खाली मग वाकळ हातरते. इथं बघा मी बेडशीट वगैरे आहे ना हातरून घेते, त्याच्यानंतर उशीचे कवर वगैरे सगळं आहेत ना लावून घेते. त्याच्यानंतर मग कार्तिकला झोपवते, मग पुढचं का सगळं मी काम करते. हे बघा कार्तिकला झोपवलं, आता सगळे पडदे वगैरे सगळे लावून घेते. आणि त्याच्या अगोदर कार्तिकला झोपायचं आता खिडक्या बिडक्या व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आता हे पडदे वगैरे सगळं लावून घेते. घराला जेवढं सजवील तेवढं कमी आहे, भाड्याचं असून दे किंवा स्वतःचं असून दे, पण जेवढं आपण सजवील घर तेवढं छान आणि सुंदर दिसते आणि एकदम फ्रेश वाटते. पडदे, खिडकीचे पडदे असो सगळे असून दे, पण लुकच लय वेगळा येतो, घर एकदम असं भारी होऊन जाते.
पडदे पण लावून झाले आणि इथं ह्याच्या खालून पुसून घेतलं आणि मग त्याच्या वाकड ठेवले आणि त्याच्या खाली आहे ना प्लॅस्टिकचं पोतं ठेवलं आहे, नाहीतर मग वाकळ खाली होते म्हणून. आणि माझं गव्हाचं दळण संपलं आहे म्हटल्यावर गहू पण दळायला ठेवलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी.